भाऊ नमस्कार,
अरे नमस्कार.
कशा आहात?
एकदम मस्त.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं letsup आणि I love नगर घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी झटपट संवाद साधणार आहोत.
ओके.
आपण तयार आहात?
एकदमच.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन,
प्रत्येक स्वातंत्र्य दिन हे मला आठवतं. त्याच्या मागचं कारण असं की राष्ट्रगीत आणि ध्वजाकडं पाहिलं की मला अक्षरशः असे गूजबम्प्स येतात. म्हणजे जी भक्ती असते ती खूप जागून येते.
अहमदनगरमधला आजचा युवक,
अं, मला वाटतं खूपच क्रिएटिव्ह आणि आउट ऑफ the box विचार करणारा आहे.
आवडतं व्यक्तिमत्व,
मी एक आयडल म्हणून पाहतो तर रतन टाटा यांना.
आवडतं खाद्यपदार्थ,
नगरचं म्हणाल तर मिसळपाव कोण विसरणार आहे.
आवडतं पर्यटन स्थळ,
अं, मला रोजच चांदबीबीच्या महालावरती जाऊन एक चक्कर मारायचे खूप आनंद वाटतो.
स्वातंत्र्य दिनाचा संकल्प काय असेल?
नगरचा युवक आणि नगरचं टॅलेंट हे नगरमध्येच राहावं म्हणून रोजगार निर्मिती अजून कि कशी वाढवता येईल त्याच्यावरती मला वर्किंग करायचं आहे, त्यामुळे तोच माझा संकल्प आहे यावेळेस.
येस भाऊ, thank you. खूप खूप तुमच्या संकल्पाला अं, शुभेच्छा आणि ह्या स्वातंत्र्य दिनाच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.